जो अल्पसंख्याक समाज आहे, अल्पसंख्याक समाज तुम्हा सर्वांना माहिती आहे की आज आपल्या अल्पसंख्याक समाजाचं, विशेषतः मुस्लिम समाजाचं आपल्या राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार साहेबांकड हा कल हा प्रत्येक ठिकाणी वाढलेला आहे. अजितदादा पवार साहेबांवरती त्यांचा विश्वास यासाठी निर्माण झालेला आहे की दादा ज्या ज्या वेळेस आपण आज आपण नेहमी म्हणतो की हिंदू मुस्लिम आम्ही सगळे भाई भाई आहोत, आमच्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे, हे नुसतं म्हणण्यापेक्षा ज्यावेळेस एखादा चुकी नेता चुकीचा एखादा नेता चुकीचं वक्तृत्व मुस्लिम बांधवाबद्दल करतो, त्याला त्या कुणी चुकीचं मुस्लिम बांधवाबद्दल बोलतो त्याला परखडपणे उत्तर देणारा Maharashtra मध्ये एकच नेता आहे, त्याचं नाव अजितदादा पवार साहेब आहे. हे मुस्लिम समाजाने हे जाणलंय, त्यामुळे मुस्लिम समाज आपल्याकडे वाढलेला आहे. तुम्ही सुद्धा माझ्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्याला या निमित्तानं विनंती करायची, तुम्ही सुद्धा हे समाज बांधव पक्षाकडे कसे बांधले जातील, पक्षाकडे कसे आकर्षित होतील. मागच्या वेळेस काय गोष्टी घडल्या, टिंबटिंब खूप चांगला आहे पण टिंबटिंब पक्षाचा पाठिंबा आहे, त्यामुळे त्याचा फटका आपल्या सगळ्यांना बंधूंनो बसलेला आहे. परंतु निश्चित प्रकारे या निमित्तानं मला तुम्हाला सगळ्याला सांगायचंय की मुस्लिम बांधवांना कसं तुमच्याशी जोडलं जाईल. आणि एक नेहमी सगळ्यांना सांगा की आमचा पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती चालणारा पक्ष आहे, त्यांचा विचार मानणार आहे. आम्ही कधीही जातीभेद, आम्ही कधीही असा धर्मभेद आम्ही करत नाही. शेवटी आम्ही सगळे सारखेच आहोत, आम्ही सगळे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आम्हा सर्वांना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही चालणारे माणसं आहे, हे आपण प्रत्येकाला सांगितलं पाहिजे. मागासवर्गीय समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.